यात्रा कमिटी अध्यक्ष पोप अरे पोप विकास मारुती पाटील वस्ताद यांची नियुक्ती.
सिरसट या की.
गणेश कुंकुले धन्यवाद. प्रचिती दूधचे संचालक विद्यमान सेवा सोसायटी चेअरमन राजू पाटील यांच्या वतीने मला पाचशे रुपयाची इनाम आहे. धन्यवाद. नंबर एक ची कुस्ती पहा. सुंदर साऊंड सिस्टीम आहे, सुंदर डेकोरेशन आहे.
या ठिकाणी या मैदानासाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचं प्रथमतः आम्ही यात्रा कमिटीच्या वतीनं धन्यवाद मानतो. या ठिकाणी आम्हाला लाख मोलाचं सहकार्य केलेले सन्माननीय वस्ताद मारुती पाटील यांचा या ठिकाणी आम्ही सत्कार करणार आहोत. त्याचबरोबर लाईट डेकोरेशन ज्यांनी चांगल्या पद्धतीने इथं दिलं त्यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. त्याचबरोबर या मैदानामध्ये ज्यांनी चांगलं निवेदक म्हणून काम केलं त्या आमचे सुरेश जाधव सर यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपदारी शिवाजी पाटील हे या ठिकाणी उभे, या सर्वांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. यात्रा कमिटी सर्वांना या ठिकाणी
धन्यवाद.
या निनाई देवीची यात्रा मेणीमध्ये एकोणीस हलगे.
महाराष्ट्राच्या महाराष्ट्र केसरी गटात नेतृत्व केलेला सुबोध पाटील शिवराम दादा तालीम पुण्याला सराव करतोय आणि गणेश कुंकुले. हो, धन्यवाद. हलगीपट्टू विश्रांती घ्या. आणि एक विकासांना विशेष सत्कार आदरणीय आपल्या बीडी नायकोडी सरांचे जिवलग सहकारी चरण.
हे पहा, ज्या दानतदार देणगीदारांच्या देणगीमधून हे मैदान होत आहे, तरी चुकून कुठल्या देणगीदाराचं नाव राहिलं असेल किंवा त्याची कुस्ती नसल्यामुळे त्यांचा सत्कार झाला नसेल, पैलवान न आल्यामुळं, तर त्यांनी या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी
चिरंजीव विराज अल्कोहोल अलायन्स लिमिटेडचे चेअरमन माजी उपसभापती आदरणीय बी के नायकवडी सर उपस्थित आहे. अशी बरीच यात्रा कमिटी अध्यक्ष पोप अरे बापरे, समोरून
या ठिकाणी
समोरून लपेट संपवला कुस्तीमध्ये. सुबोध पाटील हात वरती कर. विजय झालेला पत्रकार मित्र नोंद घ्या.
या.